नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परराज्यातील अवैध मद्य तस्करीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क डहाणू आणि भरारी पथक पालघर यांना दिनांक 25 आणि 26 रोजी मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार लगतच्या केंद्रशासित प्रदेशातून होणाऱ्या या मद्य तस्करीवर आळा घालण्याकामी विभागातून दिवसरात्र गस्त आणि करडी नजर ठेवली जात असताना दिनांक 26 रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क डहाणू विभागाचे निरीक्षक सुनील देशमुख तसेच निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक पालघरचे निरीक्षक अरुण चव्हाण आणि त्यांच्या संपूर्ण कर्मचारी वर्ग विश्वजित एम आभाळे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क डहाणू राजेश एच शिंदे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क डहाणू व्ही के आबनावे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क डहाणू कमलेश व्ही पेंदाम, सत्यवान चोरगे, संदीप अहिरे, ओंकार शेजवळ, अमोल नलावडे, शशिकांत पाटील, वाहनचालक प्रतीक गांगुर्डे यांनी विभागात सापळा रचून धडक कारवाई करून अहमदाबाद हायवेवर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ ठाकरपाडा दापचरी शिवार येथे अशोक लेलँड कंपनीचे 6 चाकी वाहन क्रमांक MH 05 DK 3881 या गाडीची झडती घेतल्याने सदर लपवून ठेवलेले परराज्यातील अवैध मद्य मिळून आल्याने CR क्रमांक 112/2025नुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तसेच मौजे मेढा पाटीलपाडा ओझर रस्ता तालुका जव्हार येथे मारुती सुझुकी कंपनीची इको कार क्रमांक MH 48 CT 0459 आणि मौजे जामसर हिरडपाडा रोड येथे मारुती सुझुकी कंपनीची अल्टो कार क्रमांक MH 04 ED 5459 या गाडीची झडती घेतल्याने सदर लपवून ठेवलेले परराज्यातील अवैध मद्य मिळून आल्याने गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात जप्त केलेला सर्व मुद्देमाल दादरा नगर हवेली राज्यात विक्रीकरिता आहे. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत 33,35,080 एवढी आहे. सदर कारवाई दरम्यान अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे रसिक क्रिस्ना भोये, मुक्काम पोस्ट खरोंडा, सोनारपाडा, पिंपळशेत आणि दिनेश पांडू नडगे, हिरडपाडा, तालुका जव्हार अशी आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.